रहेगा, अब हर बच्चा nipun बनेगा।
nipun Maharashtra कृती आराखड्याअंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांच्या नोंदी करावयाच्या आहेत. तर कौशल्य घेतलेलं आहे lekhan आणि lekhan कौशल्यामध्ये बघू शकता तुम्ही कशा प्रकारे नोंदी करावयाच्या आहेत. विद्यार्थ्यांचे नाव घ्यायचे आहे, त्यानंतर स्तर क्रमांक टाकून घ्या, त्यानंतर अध्ययन अनुभव कृती तुम्हाला काय द्यायच्या त्या सर्व तुम्ही मांडू घेऊ शकता. सुलभक, सुलभकांमध्ये शिक्षक, वर्गमित्र आणि पालकांचाही समावेश असायला हवा. साहित्य कोणते वापरावायचे आहे आणि अपेक्षित कालावधीसोबतच क्षमता प्राप्त झाली की अप्राप्त हे तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर पुढे आहे बघा, मी तुम्हाला फक्त दाखवत आहे, तर माहिती तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता. स्तर पंधरावा, पंधराव्या स्तराची माहिती, अध्ययन अनुभव कृती, सुलभक, त्यानंतर साहित्य पेटी,
nipun Bharat krutiarakhada, सब बच्चे समझे भाषा और गणना।
कालावधी आणि क्षमता प्राप्त अप्राप्त. पुढची विद्यार्थिनी स्तर बारा दिलेला आहे आणि बाराव्या स्तराची माहिती, त्यानंतर अध्ययन अनुभव कृती, सुलभक, सुलभकांसोबत साहित्य काय वापरले आहे, त्यानंतर अपेक्षित कालावधी आणि अपेक्षित कालावधीनंतर तो स्तर त्या विद्यार्थ्याला प्राप्त आहे किंवा नाही. पुढे आहे स्तर अकरावा, lekhan स्तर आहे. त्यानंतर अध्ययन अनुभव कृती तुम्ही काय देणार आहात त्या सर्व कृतींचा इथे समावेश व्हायला हवा. सुलभक, साहित्य, कालावधी आणि क्षमता प्राप्त अप्राप्त. यानंतर इयत्ता पाचवीचं lekhan कौशल्य आपण पाहूया. तर पाचवीच्या विद्यार्थ्यांमध्ये बघा स्तर चौदा आहे. तर चौदा स्तरावरील काय माहिती आहे, शुद्धलेखनाकरिता चार ते पाच शब्दांची एक ते दोन सोपी वाक्य योग्य रीतीने लिहितो. तर अध्ययन अनुभव कृती आपण इथे दिलेली आहे, सुलभक दिलेले आहेत, साहित्य कोणते वापरले, साहित्य प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकते, आपल्या आपल्या विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार तुम्ही साहित्य इथे सोपे अवघड वापरू शकता. अपेक्षित कालावधी आणि क्षमता प्राप्त अप्राप्त. त्यानंतर अजून एक पाचवीचा विद्यार्थी आहे, त्याची क्षमता आहे बारा, स्तर बारा नंबरला, बारावा स्तर आहे, त्याच्यासाठी वापरलेल्या अध्ययन अनुभव कृती, सुलभक, साहित्य, अपेक्षित कालावधी आणि क्षमता प्राप्त. तर अशाच पद्धतीने आपल्याला प्रत्येक कौशल्याची माहिती लिहायची आहे. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.